नमस्कार विद्यार्थी मित्रांनो कसे आहात तुम्ही सर्वे मजेत ना आणि आपला नेहमीचा प्रश्न अभ्यास करताय ना अभ्यास केलाच पाहिजे आज आपण लसवी व मसावी या टॉपिक वरील अतिशय ऍडव्हान्स लेवलचे टॉपिक घेणार आहोत म्हणजेच काय त्याचं नाव टाकून घ्या मित्रांनो काय नाव टाकायचं आहे पूर्णांक पूर्णांक युक्त अपूर्णांक जर तुमचा हा टॉपिक क्लिअर झाला तर तुम्हाला लसावि व मसावीमधील कोणतंच गणित नडणार नाही कोणतंच नाही कारण हाच सर्वात ऍडव्हान्स लेवलचा टॉपिक मानला जातो लसावि व मसावीवर आणि हा टॉपिक वर कमीत कमी पाच ते सहा प्रश्न येतात आणि नाही काय झालं तर एक तरी प्रश्न येतो आणि एक मार्काने सुद्धा विद्यार्थी घरी राहतात पोलीसमधून म्हणून हा टॉपिक नीट समजून घ्यायचं आहे काही क्षणात तुम्हाला शिकवून टाकील की प्रकारे हे सोडवलं जातं ठीक आहे तर बघा प्रश्न काय असतो आणि त्याचं उत्तर कसं तुमच्या स्क्रीनवर सुद्धा प्रश्न लावण्यात आलेला आहे कसा प्रश्न असतो बघा प्रश्न असतो मित्रांनो बघा तुम्हाला इथं नेट समजाने म्हणून इथं मांडून देतो प्रश्न दिलेला आहे की दोन पूर्णांक पाच अपूर्णांक ठीक आहे परत चार एक छेद वीस हे कोमाया इथं बरोबर त्यानंतर परत दोन एक छेद पंधरा असा प्रश्न दिलेला आहे याचा कसा करायचं मित्रांनो तुम्हाला मागील टॉपिक तुम्ही जर बघितला असेल मागील लेक्चर जर तुम्ही बघितलं असेल मागील लेक्चर मध्ये तुम्हाला शिकवलं होतं की पूर्णांक युक्त अपूर्णांकांचा लस मसावी कसा काढायचा आता याची मांडणी मागील लेक्चर सारखी करायची पूर्णांक अपूर्णांकामध्ये ठीक आहे बघा कशा प्रकारे याची मांडणी केली जाते लक्षात घ्या पाच दुने म्हणजेच काय याचा गुणाकार करावा लागतो आधी हे बघा हे पाच इथं दोन आहे दोन अगोदर घेतो बस बघा हे दोन आणि एक छेद पाच आहे बरोबर यांचा आणि यांचा गुणाकार झाला पाहिजे काय झालं पाहिजे मित्रांनो गुणाकार यांचा आणि यांचा गुणाकार झाला पाहिजे आणि यांचे आणि यांचं बेरीज झाले पाहिजे कळलं तुम्हाला नीट समजून घ्यायचं आहे पहिलं उदाहरण आहे नीट समजून घ्या नंतर पुढील उदाहरण तुम्ही काही क्षणात असाल ठीक आहे काय म्हणतोय मी तुम्हाला अशी मांडणी आहे ना पाच आणि दोन पाच आणि दोनचा गुणाकार झाला पाहिजे आणि दोन आणि एक ची बेरीज झाली पाहिजे कशा प्रकारे याची मांडणी करायची नीट समजून घ्या आता पाच दुने पाच दुने काय होतो दहा होतो बरोबर गुणाकार कम्प्लीट झाला पाच दुने दहा आणि दहा आणि एक किती होता अकरा होता बरोबर पाच दुने दहा आणि दहा आणि एक अकरा मग याची मांडणी कशी होईल मित्रांनो अकरा छेद पाच कळाला तुम्हाला कशी मांडणी करायची पाच आणि दोनचा गुणाकार करायचा आणि दोन आणि एक चा बेरीज करायची म्हणजे पाच पाच दुने दहा दहा आणि एक अकरा हे बघा अकरा छेद पाच तसंच याचा यांचा आणि यांचा गुणाकार चार गुन्ह्याला वीस म्हणजे वीस चोख किती होता ऐंशी होता आणि ऐंशी आणि एक किती होता मित्रांनो एक्क्याऐंशी त्याचप्रमाणे एक्क्याऐंशी छेद वीस सॉरी बरोबर त्याचप्रमाणे पुढील उदाहरण पंधरा दुने पंधरा दुने किती तीस आणि तीस आणि एक किती होता एकतीस होता त्याचप्रमाणे कस होईल मित्रांनो एकतीस छेद पंधरा हे तुम्हाला शिकवलंय मागील लेक्चर मध्ये तुम्हाला शिकवलंय याचा लसव्य व मसावी कसा करायचा आणि प्रश्न काय विचारलाय तुम्हाला यांचा मसावी करायचा आहे काय करायचंय मसावी मागील लेक्चर ज्यांनी बघितलं असेल त्यांनी पटापट -पड़ उत्तरं सुद्धा दिली असेल कमेंट बॉक्स मध्ये बघून घ्या तुम्ही स्वतः स्वतः बघा ठीक आहे आता बघू शकता आता याचा मसावी काढायचा आहे तुम्हाला मागील मध्ये सांगितलं होतं जर मसावी काढायचा सांगितला तर काय करायचं तर तुम्हाला अंशांचा मसावी काढायचा आणि छेदाचा लसावी काढायचा बरोबर अंशाचा लसावी छेदाचा मसावी बरोबर आता मसावी विचारला आहे मग काळा मित्रांनो पटापट कसं करायचं अकरा एक्क्याऐंशी आणि एकतीस यांचा मसावी काढा लसवी व मसावी कशा प्रकारे काढल्या जातो तुम्हाला शिकवले सोडून काही त्यांचा मसावी काढण्यासाठी या सर्वांना कोणत्यातरी एका संख्येने भाग जावा लागेल पण यांना कोणालाच भाग जात नाहीये म्हणून काय मित्रांनो यांचा मसावी यांचा मसावी येईल एक म्हणजेच एखाद्या पाड्यामध्ये अकरा पण येतात एक्क्याऐंशी पण येतात आणि एकतीस पण येतात बरोबर आता छेदाचा लसावी काढायचा आहे लसावी काढा मग पटकन मित्रांनो लसावी कसा काढायचा पाच वीस आणि पंधरा पाच वीस आणि पंधरा यांचा काय काढायचा मित्रांनो लसावी काढा लसावी कशा प्रकारे काढला जातो बघा यांना सर्वांना पाच ने भाग जाईल पाच एक पाच पाच चोक वीस पाच त्रिक पंधरा बरोबर त्याचप्रमाणे पुढे अजून या कोणाला एका संख्येने भाग जाणार नाही जाणार ना मग परत चारने भाग द्या चार एक चार हे एक उरले असे हे तीन परत तीनने भाग द्या तीन एक तीन सर्वांना भाग गेलेला आहे सर्वांना भाग गेला मग यांच्या सर्वांचा गुणाकार करायचा मित्रांनो कशा प्रकारे गुणाकार करायचा पाच गुन्हेला चार गुन्हेला तीन कळालं इथपर्यंत मित्रांनो आता यांचा गुणाकार करा पाच चोख वीस गुन्हेला तीन वीस गुन्हेला तीन केलं शेवटी उत्तर काय आलं यांचा लसावी साठ का झाला लसावी झाला प्रश्न काय विचारलाय मसावे काढायचा नाही या संख्येनचा मसावे काढायचा आहे म्हणजेच काय अंशांचा मसावी छेदाचा लसावी यांचं उत्तर काय येईल यांचा कशा प्रकारे काय ज्यांनी कालचं लेक्चर केलं नसेल त्यांच्यासाठी लक्षात घ्या जेव्हा मसावे काढायचा असतो तेव्हा काय करायचं अंशांचा अंशाचा मसावी काढायचा आणि छेदाचा लसावी लसावी मित्रांनो आता मसावी काय आला होता मसावी आला होता यांचा एक बरोबर यांचा मसावी काय आला एक मग काय मित्रांनो एक छेद लसावी का आला साठ एक छेद साठ यांचं उत्तर काय येणार मित्रांनो यांचं उत्तर असणार आहे एक छेद साठ किती कठीण होतं हे पण तुम्ही सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला शिकवलं की कशाप्रकारे हे सोडवले जातं ज्यांना समजलं नसेल माहिती आहे काय विद्यार्थी कमेंट करत असतात की सर समजलं नाही टेन्शन घेऊ नका याच टॉपिकवरील हो आपण अजून उदाहरण घेणार आहोत म्हणजे तुम्हाला एका उदाहरणामध्ये संपवणार नाही टेन्शन घेऊ नका पोलीस भरतीला हेच प्रश्न वारंवार रिपीट होतात म्हणून तुमची प्रॅक्टिस करून घेणार आहोत त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर लगेच तुम्हाला याच टॉपिकवर शंभर मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा आपण देणार आहोत म्हणजे तुमचं पूर्ण टॉपिक क्लिअर होईल आणि तुम्हाला कळेल की पोलीस भरतीला या टॉपिक वर कशा प्रकारचे प्रश्न रिपीट होतात ठीक आहे बघूयात आता याच टॉपिकवरील पुढील एक महत्वाचं उदाहरण जे पोलीस भरतीला वारंवार रिपीट होतात आणि त्याचं योग्य उत्तर काय आहे आणि ते कशा प्रकारे काढलं जातं ठीक आहे चला तर मग वेळ न करतात लगेच याच टॉपिकवरील एक महत्वाचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आलेलं आहे पटापट बघा कोणता प्रश्न आहे आणि कोणतं त्याचं उत्तर आहे आणि प्रकारे काढलं जातं ज्या विद्यार्थ्यांना सोडवता येत असेल त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या आणि ज्यांना सोडवता येत नसेल त्यांनी माझ्याकडे लक्ष द्या मी काही क्षणात तुम्हाला याचं उत्तर कशाप्रकारे काढले जातं ते स्टेप बाय स्टेप मांडणी करून दाखवतो ठीक आहे चला तर मग वेळ नकार लगेच सुरुवातीला काय प्रश्न दिला मित्रांनो प्रश्न थोडासा कठीण आहे पण तुम्ही काही सोप्या पद्धतीत सोडवू शकता प्रश्नाची मांडणी करून या अगोदर पाच छेद एक छेद पाच त्यानंतर दिलं मित्रांनो दोन एक छेद चार त्यानंतर काय मित्रांनो आठ आणि परत एक छेद वीस अशा प्रकारची मांडणी आहे अशा प्रकारचा प्रश्न आहे त्यानंतर याचं रूपांतर करायचे कशा प्रकारे रूपांतर करायचं तुम्हाला सांगितलंय पाच सहा पाच सा पंचवीस पाच गुन्हेला पाच यांचा आणि यांचा गुणाकार आणि यांची यांची बेरीज पाच गुन्हेला पाच पंचवीस पंचवीस आणि एक सव्वीस बरोबर त्यानंतर इथे लिहायचे सव्वीस छेद पाच हा छेद जसं तसं खाल्ला पाहिजे ठीक आहे त्यानंतर मित्रांनो चार दुने चार दुने आठ आणि एक नऊ बरोबर नऊ छेद चार त्यानंतर मित्रांनो आठ वीसाआठे म्हणजे वीस गुन्हेला आठ करा किंवा आठ गुन्हेला वीस किती होणार एकशे साठ त्यानंतर एक एकशे एक एकसष्ट ठीक आहे एकशे एकसष्ट छेद एक वीस काय विचारलंय मसावी काढायचं त्यांचा मसावी काय काढायचं मित्रांनो मसावी मसावी काढा म्हणून पटकन मित्रांनो तुम्हाला हे शिकवलंय मागील लेक्चर पूर्ण आपल्या एका टॉपिकवरतीच झालेला आपण दररोज एक एक टॉपिक क्लिअर करतो एक खट्ट्या तुम्हाला सर्व शिकवून मोकळे नाही होत तुमचा प्रत्येक टॉपिक क्लिअर झाला पाहिजे फटाफट यांचा मसावी काढा ज्यांना जमतय त्यांनी पडापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या ज्यांना जमत जा नाही त्यांनी माझ्याकडे लक्ष द्या तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवतो ऍडव्हान्स लेवलची गणिता हे नीट लक्ष देऊन ऐका नीट लक्ष देऊन समजून घ्या मसावी आहे म्हणून काय मित्रांनो अंशांचा काय करायचा अंशाचा मसावी आणि छेदाचा लसावी मसावी भागीला लसावी अंशांच्या सगळ्या संख्या मांडून घ्या किती आहे सव्वीस नऊ एकशे एकसष्ट बघा कोणत्या एका संख्येने भाग जात आहे का याला कोणत्या एका संख्येच्या पाड्यामध्ये नऊ पण आहे सव्वीस पण आहे आणि एकसष्ट पण आहे का एकशे एकसष्ट बिलकुल नाही फक्त एकाच्या पाड्यामध्येच येणार म्हणून त्या मित्रांनो एकाच्या पाड्यामध्ये हे सगळं काही येतात म्हणून यांचा मसावी काय येणार यांचा मसावी येणार एक यांचा मसावी काय येणार मित्रांनो एक आता छेदाचा लसावी लसा काढायचं आहे लसावी काढा मग मित्रांनो पटकन लसावी इथे काढून दिवटलं तर काय येणार पाच चार वीस पटकन लसावी काढा काही लसावी येणार याचा पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या चार चारने भाग जातोय चार एक चार चार पंचे वीस परत पाच ने भाग जाईल मित्रांनो पाच एक पाच पाच एक पाच म्हणजे या दोघांचा गुणाकार करा चार गुन्ह्या पाच बरोबर वीस बरोबर चार पंच वीस म्हणजेच वीस काय झाला यांचा लसावी झाला म्हणजेच काय उत्तर काय येईल मित्रांनो यांचं मसावी विचारल्या मसावी भागीला लसावी म्हणजेच एक छेद वीस एक छेद वीस यांचा काय येईल मित्रांनो मसावे येणार आहे कळालं धीरे धीरे कमेंट बॉक्स मध्ये योग्य उत्तर यायला सुरुवात झालेली आहे बघितलं ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न आहे जर तुम्ही समजा जर तुमचा हा बेसिक पॉईंट क्लिअर झाला नसता मी जर तुम्हाला पहिलं उदाहरण एकदम स्टेप बाय स्टेप शिकवलं नसतं तर तुम्ही हे उदाहरण सोडवू शकले असते का तुम्ही ते उदाहरण पाहूनच ना घाबरून जाणार की अर नेमकं कसं काय सोडवायचं आहे घाबरणार का नाही घाबरणार पण टेन्शन देऊ नका तुम्हाला बेसिक पासून योग्य योग्यरित्या घेऊन जाईल सर्व काही शिकवेल स्टेप बाय स्टेप सर्व शिकणार आहोत आपण म्हणून निश्चिंत निश्चिंतरा अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी व्हेरी गुड ज्यांनी दिवसभर अभ्यास केलेला आहे या टॉपिकवर आणि प्रत्येक उदाहरण समजून घेतलं आपल्या नोट्समधून नोट्स मध्ये हे भरपूरसे चांगल्या प्रकारे स्टेप बाय स्टेप शिकवलेले आहे तुम्हाला ठीक आहे बघूयात आता पुढील कोणतं उदाहरण आहे आणि जे उदाहरण अतिशय खतरनाक दिसायला आहे पण त्याचं योग्य उत्तर काही क्षणात तुम्ही सोडू शकता बघूयात आता कोणतं पुढील उदाहरण आहे आणि त्याचं योग्य उत्तर कायच नाही पुढील कोणता प्रश्न आला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर आणि चेक करा लसावी काढायचं आहे का मसावी काढायचं आहे चेक करा ज्यांना सोडवता येत असेल त्यांनी पटापट सोडवण्याचा प्रयत्न करा ज्यांना सोडवता येत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा मी सोडून दाखवतो तुम्हाला ठीक आहे तर पण ज्यांना सोडवता येत नसेल त्यांनी प्रयत्न तरी करा कमीत कमी सोडवण्याचा पटापट सोडवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे प्रश्नाची मांडणी करून घ्या अगोदर प्रश्नाची मांडणी काय लसावी करायचं आहे ना प्रश्न मांडून घ्या प्रश्न असा आहे तीन एक छेद दोन त्यानंतर मित्रांनो चार पूर्णांक एक छेद पाच त्यानंतर मित्रांनो परत आहे चार एक छेद दोन यांचा लसावी काढायचा काय काढायचा मित्रांनो लसावी यांचा लसा विका ठीक आहे दिसायला कठीण आहे पण सोप्या रीत्याने तुम्ही सोडवू शकता पटापट पड़ याची मान्य करून घ्यायची योग्यरित्या पटकन भाग गुणाकार भागाकार काय बेरीज काय त्याप्रमाणे याची प्रोसेस करा कशी प्रोसेस करायची तीन दुने सहा किंवा बेत्री सहा आणि एक सात म्हणजेच काय सात छेद दोन कळलं त्यानंतर पाच चोक पाच चोक किती वीस वीस आणि एकवीस एकवीस छेद एक पाच त्यानंतर परत चार दुने आठ आणि एक नऊ बरोबर चार दुने आठ आणि एक नऊ छेद दोन यांचा काय करायचं लसावी लसा काढायचा आहे लसावी काढण्यासाठी काय फॉर्म्युला सांगितलं तर काय हे सांगितलं तुम्हाला सूत्र जर अंशांचा अंशाचा काय कळावं लागेल तर आपल्याला लसावी करावं लागेल सूत्र लक्षात ठेवा लसावी विचारलाय म्हणून अंशाचा अंशाचा लसावे अंशाचा लसावी आणि छेदाचा छेदाचा मसावी अंशाचा लसावी छेदाचा मसावी काढावा लागेल आणि ज्यांनी मागील उदाहरण मागील लेक्चर कंप्लीट केलं ले असेल त्यांनी नीट समजून घ्या याला म्हणतात अंश आणि याला म्हणतात छेद म्हणून नीट समजून घ्यायचं अंश कशाला म्हणतात छेद कशाला म्हणतात आणि लसावीक सांगितला आहे का मसावी सांगितलाय हे, हे सुद्धा नीट समजून घ्यायचं ठीक आहे आता लसावी सांगितलंय ना म्हणून अंशांचा लसावी काढून घ्यायचा सर्वांचा काढा मग पडतो मित्रांनो लसावी काढा यांचा सात एकवीस आणि नऊ यांचा लसावी काढा यांना कशा कशाने भाग जातो चेक करा सात ने भाग जाईल मित्रांनो सात एका सात सात त्रिक एकवीस आणि हे नऊ जसे जसे परत याला तीनने भाग जाईल तीन आहे का तीन तीन त्रिक नऊ बरोबर इथपर्यंत भाग घ्यायला परत एक तीनच उरलेलं म्हणून परत तीनने भाग द्या तीन सर्व ठिकाणी भाग घेलेला एक एक उरले आता लसावी काढण्याकरिता काय करायचं मित्रांनो यांचा गुन्हा करायचा पटकन करा टाइमपास करू नका सात गुन्हेला तीन गुन्हेला तीन बरोबर करा सात एकवीस सात सात्री एकवीस एक गुन्हेला परत तीन किती होतील त्रेसष्ट बरोबर त्रेसष्ट काय झाला यांचा लसावी झाला आता मसावी विचारलाय यांचा मसावी काढा मित्रांनो इथे काढा मसावी दोन पाच परत दोन ठीक आहे दोन पाच दोन कोणती संख्या आहे ज्यांना याने भाग जाऊ शकतो एका संख्येने जाऊ नाही शकत कारण सम सम आणि विषम म्हणून काय मित्रांनो एकनेच भाग जाईल याला एकने याला भाग जाणार आहे म्हणून काय याचा मसावी का येईल मित्रांनो मसावी येईल एक मग याचं योग्य उत्तर कसं येईल मित्रांनो लसावी विचारलेला आहे म्हणून अंशाला लसावी लिहायचा लक्षात ठेवायचं नाही चुकणार नाही तो हा लसावी विचारल्या म्हणून अंशाला किती त्रेसष्ट आणि लसावी विचारला तर म्हणून अंशाला लसावी आणि छेदला मसावी लिहायचा मसावी काय आला यांचं एक म्हणून याचं योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक काय आहे चेक करायचं उलट सिद्ध सिद्ध उलटे प्रश्न असतात आणि याचं योग्य उत्तर सुद्धा असतं कळालं मित्रांनो याचं योग्य उत्तर असणार आहे सष्ट छेद एक भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले त्या सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो तुम्ही सर्वांनी योग्य उत्तर दिलेले आहेत सर्वांसाठी व्हेरी गुड अशाच प्रकारचा अभ्यास करा दिसायला खूप कठीण आहे पण तुम्ही काही क्षणात योग्य उत्तर देत आहात हेच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून सर्वांसाठी व्हेरी गुड जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले सर्वांचे योग्य उत्तर प्रयत्न करत राहा थांबू नका प्रयत्न केला तरच तुम्ही यशस्वी होणार प्रयत्न जर नाही केला तर यशस्वी होऊ शकत नाही ठीक आहे यशस्वी होणार तुम्ही शंभर टाके फक्त कंटिन्यू अभ्यास करा बघूयात आता कोणता पुढील प्रश्न येत आहे तुमच्या स्क्रीनवर आणि त्याचं योग्य उत्तर काय आहे पुढील प्रश्न काय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे थोडासा ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न आहे थोडासा ऍडव्हान्स लेवलचा याला सोडवायला टाइम लागू शकतो म्हणून पटापट सर्वांनी प्रयत्न करायचा आहे तुम्हाला आता सर्व काही शिकवलंय अंश कसं असतो शेत कसा असतो लसवी कशा प्रकारे काढला जातो मसावी कशा प्रकारे काढला जातो सर्व काही शिकवलंय म्हणून तुम्हाला योग्य रीती याचं उत्तर काढायचं आहे ठीक आहे बघूयात आता याचं योग्य उत्तर काय असणार आहे आणि प्रश्न काय होता याची मांडणी करून घ्या अगोदर ठीक आहे मांडणी करा मित्रांनो कशी मांडणी आहे तीन अरी सॉरी याची <laughs> मांडणी अगोदर करायची आपल्याला बरोबर काय आहे याची मांडणी तर एक छेद एक छेद दोन एका एक छेद एक दोन परत काय आहे चार एक छेद चार बरोबर त्यानंतर पुढील काय लिहि मित्रांनो वीस एक छेद आठ छेद आठ कळालं अगदी सोप्या पद्धतीत आपण याला याचं उत्तर काढणार आहोत आग ठीक आहे याच्या अगोदर मांडणी करून घ्या मांडणी करायची बरोबर आता सांगायची गरज नाही तीन छेद दोन नंतर परत चार चौक सोळा आणि एक सतरा सतरा छेद चार परत किती येणार आठ दुन्या सोळा म्हणजे एकशे साठ आणि एक एकशे एकसष्ट एक एकशे एकसष्ट छेद आठ यांचा काय करायचंय मित्रांनो यांचा मसावी काढायचं पुन्हा एकदा काय एक करायचंय मसावी म्हणून मसावी काढायचं ना यांचं नाव टाकून घ्या मसावी आहे मग काय येणार अंशांचा मसावी अंशाचा मसावी छेदाचा लसावी घ्या मित्रांनो लिहा पटकन तीन सतरा एकशे एकसष्ट काय होणार मित्रांनो यांचा मसावी काय येणार आहे कोणत्या एका संख्येने भाग जाणार नाही यांना म्हणून काय येईल यांचा मसावी एक येईल बरोबर यांचा मसावी काय येईल एक आणि आता छेदाचा लसावी काढायचा आहे ना छेदाचा लसावी काढून घ्या पटकन दोन छेद चार छेद आठ भाग किती जातोय दोन्ही भाग जातोय दोन ने भाग द्या बेकबे बे दोन्ही चार बेचोक बेचोक आठ परत दोन्ही भाग द्या बे कबे बे दोन्ही चार परत दोन बरोबर यांचा गुन्हा करा दोन गुन्हेला दोन गुन्हेला दोन चार गुन्हेला दोन आठ लसावी का आला मित्रांनो यांचा लसावी आला यांचा आठ बरोबर बर लसावी आलेला आहे आठ आणि मसावी काय आला एक मग याचं योग्य उत्तर काय येणार विचारलं काय मसावी मसावी भागीला लसावी याचं उत्तर येणार म्हणजेच काय एक चेद आठ याच योग्य उत्तर असणार आहे कळाला मित्रांनो पूर्णांक युक्त अपूर्णांकांचा काय बोललो मी पूर्णांक युक्त अपूर्णांकांचा लसावी व मसावी कशा का काढल्या प्रकारे काढला जातो हे आज आपण शिकलेलो आहोत बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व घेतलेले आहे आपण आपण स्टेप बाय स्टेपला सव्य व मसावी काढलेला आहे कळालं तुम्हाला तुम्हाला मागील लेक्चर जर हे उदाहरण कळाले नसेल तर याच्या मागील लेक्चर चेक करायला सव्य व मसावीचं कारण हे लेक्चर त्या लेक्चरवर आधारित आहे म्हणून दररोजचे क्लास पूर्ण करतात आणि कमेंट बॉक्स मध्ये जास्त जास्त विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले त्या सर्वांसाठी व्हेरी गुड का उत्तर दिले त्यांनी विचार केला का तुम्ही की तुम्हाला येत नाही आणि त्यांना येत काय येतं त्यांना कारण ते दिवसभर अभ्यास करतात दिवसभर अभ्यास करतात आणि ते सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे महाराष्ट्र पोलिस दलामध्ये भरती होण्याचं कस का होईल कारण ते स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात स्मार्ट प्रकारे स्मार्ट प्रकारे कसा अभ्यास केला जातो तर लक्षात घ्या हे बघा हे तुमच्या स्क्रीनवर लागलेलं आहे हे सर्व काही आहे डिजिटल पोलिस भरती युट्यूब चॅनलच्या चे जबरदस्त नोट्स या नोट्स तुमच्या यशाची गुरु किल्ली आहे गुरु किल्ली लक्षात ठेवा या नोट्स जर तुम्ही घेतल्या तर तुम्हाला पुस्तक वाचण्याची गरज नाही मोठे मोठे पुस्तक वाचू नका डायरेक्ट पुस्तकांना बाजूला ठेवा आणि नोट्स म्हणून रिव्हिजन करा जबरदस्त नोट्स आहे खतरनाक नोट्स आहे खतरनाक या नोट्स तुमच्या यशाचे गुरु केली आहे या नोट्स खास तुमच्यासाठी आणि महाराष्ट्रातील जवळपास छप्पन्न हजार पेक्षा अधिक विद्यार्थ्यांकडे या नोट्स आहे तुमच्या जवळील तुमच्या बेंचवर बसणाऱ्या विद्यार्थ्यांकडे सुद्धा या नोट्स आहे लक्षात घ्या पण तो तुम्हाला देत नाही कारण या प्रत्येकाची यशाची गुरु केली आहे आणि या नोट्स तुम्ही कुठे शेअर करू शकत नाही कारण या नोट्स तुमच्या यशाचे गुरु केली ठरणार आहे जबरदस्त नोट्स आहे या नोट्स जर तुमच्याकडे एक वेळेस आले तर तुम्ही कोणाचा बाबस्त तुम्हाला थांबवू शकत नाही महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्यापासून कारण यामध्ये सगळं बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही आहे आपली एक्कावन्न जणांच्या टीमने मिळून नोट्स काढलेले आहेत एक्कावन्न जण एक किंवा दोन व्यक्ती नाही तर एक्कावन्न जणांची संपूर्ण टीम विचार करा किती अभ्यास केला असेल आणि कशा प्रकारचे नोट्स काढले असतील म्हणून या नोट्स सर्व काही तुमच्याकडे असल्याच पाहिजे बेस्ट ऑफर चालू आहे बेस्ट ऑफर या ऑफरचा फायदा घेतला पाहिजे तुम्ही तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या दिस नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा सर नोट्स पाठवा काही क्षणात तुम्हाला नोट्स दिल्या जातील काही क्षणात म्हणून मित्रांनो या नोट्स तुमच्याकडे असल्या पाहिजे आणि जाणून घ्यायचे नवीन विद्यार्थी आहे त्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे स्पेशल ग्रुपला तर त्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे ते म्हणजे काय हे बघा का? काय आहे हे आहे डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय काय करायचंय जे लाल कलरचं बटन दाब दिसत आहे ते लाल कलरचं बटन दाबा म्हणजेच काय त्याला फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचं तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात यासाठी काय करायचं चॅनलला चे? सबस्क्राईब करून स्क्रीनशॉट पाठवा भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती कारण तेथे शंभर मार्कांची डिजिटल स्वरूपाची जबरदस्त प्रश्नपत्रिका देणार आहे आता लगेच लेक्चर संपल्यानंतर लगेच शंभर मार्कांचा पेपर भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो तोपर्यंत नमस्कार